नमस्कार मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मी आज चाललो आहे नाशिकवरून गावाकडं, कोपरगाव तालुका, सोनेवाडी कोयगावला. तर तिकडं जायचं कारण असं की वडील आजारी आहे आणि वडिलांना आहे ना पॅरालिसिसचा झटका गेलेला आहे, तर त्यांना आहे ना नाशिकला इकडे दवाखान्यामध्ये आणायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मी आलो आहे आता पोहेगावमध्ये. हे बघा, समोर पोहेगाव आहे. मित्रांनो, हा सोनेवाडी रस्ता आहे. मित्रांनो, हा दिसत समोरचा सोनेवाडी रस्ता आहे. हां? तुम्ही जेव्हा चांगले होते, चालत होते तेव्हा, तेव्हा का बरं नाही म्हणले?
काम करू लागलं.
मग तुम्ही तेव्हा काम करीत होते ना?
हां.
मग तेव्हा का बरं म्हणले नाही घेऊन जाऊन? चालता येत होतं, फिरता येत होतं, काम करीत होते. मी चाललोय वडिलांना घेऊन नाशिकला आता.
माई, ए माई, राम राम. ए, मागे मागे करा रे बाबाला. बाबा मागे मागे करा ना, बाबा हळूहळू करा.
हळूहळू करा.
हा ना, म्हणजे काय उलट पालट होतच काही ते थोडंफार. ते आधी मासे किड्याला खात्या, मासा मेला का किडे माशाला खात्या. त्याची गंमत.
काय फरक आहे?
काय फरक आहे त्यात? आधी मटण चुलीवर उकळू उकळू हाणायचं. मग आपलं मटण झालं का आपलं लाकडं खाली बरं आहे ना?
नका फक्त आता गंधार.
एक लाकडं आपल्या माणसं करते.
झालं, थोडं राहिलं. चक्कर यायला मग कसं काय म्हणतात?
बघा, आता काय वाटतं बाबा, बघा.
बरं, बरं.
डोकं हलकं वाटतं का?
हा.
कुठं मारा वाटतं आता जास्त? अजून कुठं वाटत? इकडे, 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 इकडे. इकडे आलो, मारो ना. हा, मोकळा होऊन जाईल ते.
थोडं मारलं तुमचं.
बरोबर, परत मलाच येते ते, तुम्ही पोराला द्यायचं.
हा.